आता आपल्याला सगळ्यांना प्रश्न पडतो, सर पण ही योग्य व्यक्ती ही जी माझ्या बिझनेससाठी सुटेबल आहे किंवा मला जॉब देणारी व्यक्ती आहे, तर मी आकर्षित कसं करायचं? समान व्हायब्रेशन्स समान व्यक्तींना एकमेकांकडे आकर्षित करतात. मग याच्यावर सोल्युशन काय आहे? तर आपली व्हायब्रेशन्स आणखी वरच्या पातळीवर घेऊन जाणं. आता प्रश्न असा आहे की व्हायब्रेशन्स मोजायची कशी, ही नक्की वरच्या पातळीवर न्यायची कशी? तुमच्या मनात कदाचित जम्बलिंग झालं असेल तर अगदी छोटंसं सोल्युशन सांगतो, हे वापरा आणि काय फरक पडतो बघा. सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा फिजिकल एक्सरसाइज करा. घरकाम म्हणजे फिजिकल एक्सरसाइज नाही बरं का, हे लक्षात घेऊया. तर व्यवस्थित फिजिकल एक्सरसाइज 15 ते 20 मिनिटं करा. त्याच्यानंतर आंघोळीला जा. साबणाची आंघोळ करून झाली की ओल्या अंगाला बारीक मीठ लावा आणि मीठ लावून झालं एक 5 मिनिटं ठेवा, पाण्याने धुवून टाका. आणि त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही बाहेर याल त्याच्यानंतर एका जागी शांत बसा आणि इमॅजिन की तुमच्या आयुष्यात योग्य व्यक्ती अट्रॅक्ट होत आहे. हे रेग्युलर करायचं आहे. किती दिवस? तर 90 दिवस आपल्याला ही प्रॅक्टिस नियमित करायची आहे. आजपर्यंत माझे असे अनेक प्रॅक्टिशनर्स आहेत, अनेक मित्रमैत्रिणी आहेत की ज्यांनी अशा प्रकारे केलं आणि त्यांना योग्य व्यक्ती आकर्षित करता आली. भेटूया अशाच काही रील्समध्ये.